त्यांनी माझी एक स्क्रीन टेस्ट घेतली आणि त्यांनी मला काम करू दिलं. मला मंचावर माझे जे आर्टिस्ट आहेत त्यांना बोलवायचं आहे. पहिली म्हणजे तिला नाही बोललं तर मला रात्री घरी जायचं. मेधा मांजरेकर या. एक मुलगी ही जेव्हा ऑस्ट्रेलियावरून आलेली त्या मला विरुद्ध नावाच्या सिनेमातून तिला घेतलेली. ह्या सिनेमामध्ये मला आजकालचं काय झालं आहे थोडंसं मला ते इथे खूप नमूद करावंसं वाटतं. मी ह्या इंडस्ट्रीमध्ये फिरतो, बऱ्याचशा थोड्याशा अशा अपर क्लास मराठी मुली ज्या कुठेतरी बाहेर शिकून आल्या आहेत किंवा बाहेर, त्यांना ना मराठी शुद्ध बोलायला थोडीशी लाज वाटते. ते ते थोडंसं, आणि मी त्यांना भेटलो तर ते मराठीत बोलतच नाही, ते इंग्लिशमध्येच बोलतात, पण थोडंसं आहे. आणि मग ते मला कुठेतरी ते बसलेलं. मला ह्या पिक्चरमधली जी हिरोईन पाहिजे होती ती थोडीशी फ फ मराठी बोलणारी हिरोईन पाहिजे होती. आणि अनुषाई आहे, हिने करायला लागलं नाही तिला, कारण ती आयुष्यभर ऑस्ट्रेलियालाच इंग्लंडमध्ये राहिल्यामुळे ते मला करेक्ट ते कॅरेक्टर मिळालं आणि तिने खूपच सुंदर काम केलं आहे. उपेंद्र लिमये माझा खूपच याच्यासारखा ॲक्टर नाही, हां, ह्याच्यात तो माणसाची भूमिका करतोय. रामदास जाधव वास्तवपासून माझ्याबरोबर. रामदास म्हणजे बऱ्याच पिक्चरमध्ये माझ्या रामदास असतो. जसं सिनेमाला कॅमेरा लागतो तसं मला रामदास सिनेमात लागतो. आणि Dhananjay Manjrekar, we have grown up together. अजून कोण ॲक्टर राहिले का? जोशी या, यांनी पण एक काम केलं आहे छान. आणि त्यांनी खरंच, मी आज मला कोणीतरी म्हणाला की होस्ट कोण करतं, मी म्हटलं नको, हा तसा प्रोग्राम नाही आहे की कोणीतरी छान कपडे बिपडे घालून कोणीतरी welcome करा. म्हटलं let it be informal. आपण एक छान असं इन्फॉर्मल ठिकाणी गेलं म्हणून मी जोशींना म्हटलं, आणि जोशी thank you तुम्ही होस्ट केल्याबद्दल. आणि एका ग्रस्त हां हां एका गृहस्थांना मला इथं बोलवायचं आहे. ज्या सिनेमा शूट केला ते अजित रेड्डी. आणि एक गृहस्थ ज्याला मी इथे खरंच बोलवू इच्छितो, हा माणूस मराठी नसून ह्याच्या इतका मराठीबद्दल प्रेम कोणाला नाही आहे. याला कुठल्याही कामाला त्याला सांगितलं तर हा पण रेड्डी मराठी नाही आहे, पण तो आता मराठीच केला आहे मी त्याला. आपण अजून एक गृहस्थ आहे जो मराठी नसूनही मराठी सिनेमासाठी कायमच असतो, ज्यांचं नाव आहे नानूभाई जयसिंग. आणि नानूभाई म्हणजे हे मराठी नसून मला सांगायला इथे खरंच वाटतं की नानूभाई मराठी सिनेमा म्हटलं की Nanubhai is the first person. मला एका या पिक्चरमध्ये गाणं हवं होतं. मी नानूभाईंना म्हटलं, अरे HMBना फोन करून, त्यांची ओळखीची आहेत, ते म्हणाले त्यांना जाऊ दे HMB, मी माझं एक गाणं तुला देतो. आणि ते इतकं अप्रतिम गाणं आहे, ते पिक्चरमध्ये बघितल्यावर तुम्हाला कळेल. नानूभाई thank you. आले का सगळे, कोणी राहिले का? माझं एक वय झाल्यामुळे थोडंसं मी विसरतो. हां, आणि ह्या सिनेमाचा संगीत दिग्दर्शक, एक संगीत आणि बॅकग्राऊंड दिलं हितेश मोडक. आणि संतोष मिसकर, आणि संतोष आपले ते म्युझिक केलं गाणं त्यांना या. संतोष मिसकर म्हणजे ह्या पिक्चरचा स्टार आहे. Thank you. आम्हाला सगळ्यांच्या वतीने तुमचं सगळ्यांचं thank you, तुम्ही ते आलात आणि या कार्यक्रमाची शान वाढवली. इथे कदाचित AC नसेल, पंखे नसतील, पण वॉर्मथ आहे, एक तुमच्या असण्याचा वॉर्मथ आहे जो कुठल्याही ACपेक्षा जास्त चांगला आहे. आणि मी रिक्वेस्ट करीन आशिषजींना की त्यांनी ते क्लॅप द्यावा आणि सलीमजींनी व्हिडिओ चालू करून आपला टीजर लॉन्च करावा. बोलणार?